हॅलो, SM Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पोहे कसे बनवायचे ते बघणार आहोत. इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतले मी, पाण्यामध्ये चाळणीने पाणी गाळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता. तर पोहे प्रथम इथे मी स्वच्छ असे चांगले धुवून घेतलेले आहेत. अर्धा किलो पोहे असतील साधारण हे. आणि 2 मोठे कांदे मी कापून घेतलेले आहे. अर्धे वाटी शेंगदाणे, कोथिंबीर, 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेले आहे. त्याच्यात 2-3 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता एक चमचा आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण मोहरी आणि जिरे तडतडून झालेले आहेत. आता आपण इथे कांदे टाकून घ्यायचे. आपण आता कांद्यामध्ये शेंगदाणे पण चांगले परतून घ्यायचे. आपण टाकून घ्यायचे आहे. थोडा आपला परतून झाला की कांदा आणि शेंगदाणे, नंतर आपण हिरवी मिरची परतून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपले मिरची पण परतून झालेली आहे. कांदे, हिरवी मिरची, शेंगदाणे आपण असे छान फोडणीमध्ये परतून घेतलेले आहे. अर्धा चमचा आपण इथे हळद टाकून घेतलेली आहे. इथे बघू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, ती पण चांगली परतून घ्यायची. इथे आपण कोथिंबीर पण चांगली फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. इथे आपण आता पोहे टाकून घ्यायचे. सगळं साहित्य परतून झालं की पोहे असे मोकळे करून टाकायचे, म्हणजे ते छान मिक्स होतील या अशा पद्धतीने. इथे बघू शकता सगळे पोहे आपण टाकून घेतलेले आहेत. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे पोहे टाकल्यानंतर. आता याच्यात आपण 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत. तर इथे आपण आता 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. इथे बघू शकता अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं. तर हे अशा पद्धतीने आपण असे छान मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता हे 5-10 मिनटं आपण असेच मंद आचेवर असे परतून घ्यायचे. असे छान आपले पोहे तयार झालेले आहेत. इथे बघू शकता. तर अशा पद्धतीचे पोहे तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.